आपण पाहत आहात Karad Today news.
पुणे बेंगलोर महामार्गावर कोल्हापूर नाक्यावर सहा पदरी उड्डाणपुलाच्या शेवटच्या गाळ्यातील अकरा सेगमेंट बसवण्याचे काम अखेर दोन महिन्यानंतर आज रविवारी सुरू करण्यात आले. कामगारांचा पगार व इतर तांत्रिक बाबीमुळे गेल्या दोन महिन्यापासून अंतिम टप्प्यातील काम थांबले होते. आज कोल्हापूर नाक्यावर शेवटच्या तीस मीटरच्या गाळ्यात अकरा सेगमेंट बसवण्याचे काम सकाळी सुरू करण्यात आले. हे सेगमेंट बसवून झाल्यानंतर पुलाच्या भरावाच्या कामास सुरुवात करता येणार आहे. मात्र तत्पूर्वी महावितरण विभागाने तातडीने विजेचे खांब, ट्रान्सफॉर्मर आतील बाजूस घेतल्यानंतर त्या ठिकाणचे अतिक्रमणे काढता येणार आहेत. त्यानंतरच सातारा बाजूकडे जाण्यासाठी शाही हॉटेल ते मळाई टावर, साई हॉस्पिटल, माळे हॉटेल ते पेट्रोल पंप दरम्यानचा रस्ता झाला तयार झाल्यानंतरच पुलाच्या भरावाची भिंत उभारणी सुरू करता येणार आहे.